ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. लोकसभा निवडणूक लढवणार छत्रपती संभाजी राजे यांचे स्पष्ट संकेत. गेल्या लोकसभा निवडणुकीतील जखम अजून विसरलेलो नाही. कोल्हापूर, नाशिक की संभाजीनगर हे अजून ठरलेले नाही. असं सांगत माजी खासदार संभाजी राजे यांनी लोकसभा निवडणूक लढवण्याचे संकेत दिले. कोल्हापूर माध्यम प्रतिनिधींशी ते बोलत होते. स्वराज्य हे मुख्य प्रवाहात राहणार या बाबतीत काय दुमत नाहीये पूर्वी आमचं टार्गेट हे विधानसभेसाठी होत पण लोकसभा साठी सुद्धा यावं अशी अनेक जणांची इच्छा आहे पण लोकसभेच्या दृष्टिकोनातून स्वराज्य हे प्रवाहात राहणार याबद्दल काय दुमत नाहीये वातावरण तापा लागलं लोकसभेचं म्हणून तुम्ही मला प्रश्न विचारायला दिसतो वेट अँड वॉच आहे रहे। ना रहे। ना रहे। ना रहे। ना रहे। किती जागा लढवायचं काही ठरलेलं नाहीये पण मुख्य प्रवाहात हे स्वराज्य राहणार हा माझा शब्द आहे जुन्या जखमा दोन हजारच्या नऊच्या जुन्या ज्या जखमा झाल्यात मी वार म्हणणार नाही आमच्यावर वार कोण करू शकत नाही पण ज्या जुन्या जखमा आहेत त्या काही अजून पुसलेल्या नाहीयेत ते निश्चित मी लक्षात ठेवलेले आहेत आणि वेळ प्रसंगी ते तुम्हाला दिसून येते या अनुषंगाने या याच अनुषंगाने याच अनुषंगाने विचारतो कोल्हापुरी साठी चाचपणी सुरू झालेली आहे त्या संदर्भात मीटिंग आढावा घेतलाय का आपण आणि घेतला असला तर त्यामधून काय होत दोन हजार नऊच्या जखमांचा तुम्ही उल्लेख केलेला स्वराज्य हे मुख्य प्रवाहात राहणार आहे एवढंच नाही या प्रसंगी मला आपल्याला सांगत राजे कुठे लढला संभाजीराजे कुठे लढला मी लढणार राजे कोल्हापूरमधून मधून संभाजीराजे लढणार आणि स्वराज्य महाविकास आघाडी स्वराज्य अशा चांगली आहे सकारात्मक चर्चा आहे जर कोण स्वराज्याशी चर्चा करत असेल तर चांगली चर्चा आहे आणि संभाजी लढणार की नाही लढणार हे वेळ सांगेल आणि मी लढण्यापेक्षा स्वराज्य हे मुख्य प्रवाहात राहणार याबद्दल काही शंका नाहीये का मग ते कोल्हापुरात राहणार काय नाशिक मध्ये राहणार मध्ये राहणार पूर्ण महाराष्ट्रातून मागणी आहे आता कोण किती जास्त प्रेम देते स्वराज्य ठर सगळ्यांच्या चर्चेच्या दार काहींना वगळलेला नाही नाही अजून वगळणे दार तर सगळ्यांसाठीच खुले स्वराज्य हे प्रामाणिक पद्धतीने हे त्यांचं काम चालू आहे सगळ्यांना स्वराज्य पाहिजे स्वराज सुद्धा मी काही ते लोकमत मध्ये वाचलं लोकमत मध्ये काय तरुण महाराणी अनेक उत्तर प्रदार्थ तरुन आलो होतं की महाविकास आघाडी स्वराज्याशी चर्चा करायला लागलेली आहे चांगली बाब आहे कशी चर्चा कुठली चर्चा मला माहित नाही पण वृत्तपत्र तर आलीच चर्चा चालू आहे म्हणून वीट अँड वॉच आहे किती दिवस राजे वेट अँड वॉच राहणार आहे कारण आता काही ता वातावरण तापायलाच लागलंय ना जोरात तापायला उन, लागलंय म्हटलं जर पेन पडलं शुभेच्छा द्यायला <laughs> संभाजी राजे निवडणुकीच्या रिंगणात असतील का याच्या बाबतीत स्पष्टता असेलच कारण निवडणुका फार लांबणी कोल्हापूरकरांनी हा प्रश्न विचारलेला आहे तर कोल्हापूरकरांना माहिती मी काय सांगणार पण स्वराज्य आहे असणार हे निश्चित आहे पी एन साहेबांचे आणि आमच्या घरांचे दिवाळीचे संबंध आहे आणि सुदैवानी सात जानेवारीला त्यांचा वाढदिवस असतो सात जानेवारीला महाराजांचा वाढदिवस असतो त्याच्यामुळं त्याला इंग्लिशमध्ये काय म्हणतात एक्वेरियन हा आणि मराठीत काय म्हणतात त्याला कुठले रासे हा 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 तर ते काय ते असं काय त्याला मानत नाही म्हणून आमचं जमतंय चांगलं